गिरणा नदीत अडकलेल्या धुळ्यातील चार तरुणांसह एकूण पंधरा तरुणांची लष्कराच्या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून सुटका. गिरणा नदी पात्रात रविवारी मासेमारी करण्यासाठी गेलेले पंधरा तरुण पाणी पातळी वाढल्याने अडकून पडले होते. तब्बल पंधरा तासांनंतर तरुणांची लष्कराच्या हेलिकॉप्टरद्वारे सुटका करण्यात आली. यामुळे धुळ्यातील चार तरुणांचा देखील समावेश होता. अब्दुल खालिक, अब्दुल जब्बार, अब्दुल हबीब, शाबान खान हे सर्व रविवारी रोजी मालेगाव तालुक्यातील गिरणा नदी पात्रात मासेमारी करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी पातळी अचानक वाढल्याने हे सर्व तरुण गिरणा नदी पात्रात एका खडकावर अडकून पडले होते. या धुळ्यातील तरुणांसोबत एकूण पंधरा तरुण त्या ठिकाणी अटकून पडले होते. रविवारपासून त्यांच्या बचावासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू होते. अखेर तब्बल पंधरा तासांनंतर तरुणांची लष्कराच्या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून सुटका करण्यात आली. लष्कराच्या हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू ऑपरेशन करत तीन फेरीमध्ये नदीपात्रात अडकलेल्या पंधरा मासेमारांना यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आले. दरम्यान रविवारी सायंकाळी मालेगाव धुळे येथील पंधरा मासेमार हे मासेमारी करण्यासाठी सवंदगाव शिवारातील गिरणा नदीपात्रात उतरले होते. कळवण दिंडोरी या भागातील चणकापूर व हरणबारी धरण ओव्हरफ्लो झाल्याने पाण्याचा विसर्ग गिरणा नदीत सोडण्यात आला होता. हे पाणी वाढल्याने पंधरा मासेमार नदीपात्रातील एका खडकावर अडकले होते. स्थानिक अग्निशमन दलाच्या वतीने त्यांना वाचविण्याचे प्रयत्न करण्यात आले, मात्र त्यांना यश न आल्याने एसडीआरएफच्या पथकाला पाचारण करण्यात आले. त्यांच्याकडून देखील काल रात्रीपासून शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे मासेमारांना वाचविण्याचे प्रयत्न अयशस्वी ठरले. मात्र आज सोमवारी लष्कराच्या हेलिकॉप्टरद्वारे त्यांची सुटका करण्यात आली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.